नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांचे 25 महान प्रेरणादायी विचार बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. सावित्रीबाई फुले म्हणतात, कुणी तुम्हाला कमकुवत समजेल या अगोदर तुम्हाला शिक्षणाचं महत्त्व समजायला हवं. त्यांचा दुसरा विचार आहे, स्त्रिया फक्त स्वयंपाक आणि शेतात काम करण्यासाठी जन्मलेल्या नाहीत, तर त्या पुरुषांपेक्षा जास्त कार्य करू शकतात. सावित्रीबाई फुलेंचा तिसरा महान विचार आहे, स्वाभिमानाने जगण्यासाठी शिक्षण घ्या. शिक्षणच माणसाचा खरा दागिना आहे. त्यांचा चौथा महान विचार आहे, शिक्षण स्वर्गाचे दार खुले करतात, स्वतःला ओळखण्याची एक संधी देतात. पाचवा विचार आहे, व्यक्तीला स्वतःला जाणून घेण्याची खरी संधी देते ते म्हणजे शिक्षण. सहावा महान विचार आहे, साक्षर स्त्रीच संस्कृत समाज घडवू शकते. त्यांचा सातवा महान विचार आहे, माणसाकडे ज्ञान नसेल तर तो पशु आहे. आठवा महान विचार आहे, ज्ञान ही सर्वश्रेष्ठ शक्ती आहे. नववा महान विचार आहे, ज्ञानापेक्षा या जगात काहीच महत्त्वाचे आणि मोठे नाही. सावित्रीबाई फुले यांचा दहावा विचार आहे, समाजामधल्या प्रत्येक स्त्रीला सुखी करायचे असेल तर त्यांना शिक्षण आणि स्वातंत्र्य द्या. त्यांचा 11वा विचार आहे, आपल्याजवळ जर ज्ञान असेल तर आपल्याला घाबरायची गरज नाही. त्यांचा 12वा विचार आहे, मुलांना केवळ शिक्षण देऊ नका, तर त्यांना शिक्षित करा, संस्कार करा. 13वा विचार आहे, स्त्रियांना देखील सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे.
सावित्रीबाई फुले म्हणतात, जगातील कोणती भीती नष्ट करण्याचे सामर्थ्य फक्त शिक्षणात आहे. 15वा विचार आहे, ज्या स्त्रीला शिक्षण नाही ती पाणी आणि मुळ्या नसलेल्या वटवृक्षासारखी आहे. सावित्रीबाई फुले यांचा 16वा विचार आहे, अशिक्षित स्त्री आपल्या मुलांना नीट वाढवू शकत नाही. त्यांचा 17वा विचार आहे, आपल्यामधील चुकांवर मात करण्याची शक्ती फक्त शिक्षणात आहे. त्यांचा पुढचा विचार आहे, जग बदल घडवण्याचे सर्वात प्रभावी अस्त्र म्हणजे शिक्षण. त्यांचा 19वा विचार आहे, पुस्तकांमध्ये समस्या सोडवण्याचे सामर्थ्य आहे, पण ते वाचण्याचा संयम आपल्याजवळ हवा. त्यांचा 20वा विचार आहे, विचार कसा करावा हे शिकायचं असेल तर पुस्तके वाचा. त्यांचा 21वा विचार आहे, स्त्रीमुक्तीचे एकमेव साधन शिक्षण आहे. त्यांचा 22वा विचार आहे, स्वावलंबी बनण्याचा एकमेव मार्ग शिक्षण आहे. त्यांचा 23वा विचार आहे, दुसऱ्याला शिकवण्यापेक्षा स्वतः शिक्षित होणे जास्त गरजेचे आहे. त्यांचा 24वा विचार आहे, शिक्षण हा भविष्याचा मार्ग आहे, यशाचा मार्ग नाही. आणि त्यांचा शेवटचाच म्हणजे 25वा विचार आहे, अज्ञानाला सोडा, अज्ञानावर जोरदार प्रहार करा आणि त्याला आपल्या जीवनातून काढून टाका. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.